जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान. मित्रो, 6 ऑक्टोबर 2025 रोजी Chief Justice of India, भारताचे सरन्यायमूर्ती, सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा अत्यंत निंदनीय प्रकार सुप्रीम कोर्टामध्ये घडला होता आणि त्यानंतर संपूर्ण भारतभर सर्व भारतीय समाजाला, न्यायप्रिय, संविधानप्रिय लोकांना अशी अपेक्षा होती की ज्या व्यक्तीनं जो हल्ला केला, वकील, त्याचं नाव या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, राकेश किशोर नाव, त्या व्यक्तीनं हल्ला केला, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी प्रत्येक भारतीयाची, प्रत्येक म्हणण्यापेक्षा संविधानप्रिय असणाऱ्या नागरिकांची अपेक्षा होती. आणि या सर्व संविधानप्रिय, कायद्याला मानणाऱ्या आणि सनातनच्या नावाखाली हिंसा पसरणाऱ्या या लोकांच्या विरोधात काम करणाऱ्या सर्व लोकांची इच्छा, आकांक्षा, त्यांची मंगल कामना आज रोजी पूर्ण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे, एखाद्या न्यायालयामध्ये जर असा प्रकार घडला तर न्यायालय सुमोटो त्याच्यावर कारवाई करेल स्वतःहून. जर नाही केली तर त्यामध्ये त्या संदर्भाने हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या संदर्भाने सॉलिसिटर जनरल, ॲटर्नी जनरल यांची त्याला मान्यता लागत असते. आणि या प्रकरणामध्ये सुद्धा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट 1971चा जो कायदा आहे त्याच्या कलम 15 खाली भारताचे अटर्नी जनरल जे आहेत आर. वेंकटरमणी यांनी आजच म्हणजे 16 ऑक्टोबर 2025 रोजी त्या हरामखोर व्यक्तीवर, ज्यानं या सर्वोच्च न्यायालयावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर कारवाई करण्यासाठी, क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू करण्यासाठी, क्रिमिनल कंटेम्प्ट प्रोसिडिंग चालविण्यासाठी अनुमती दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे. त्यानुसार या प्रकरणामध्ये आता कारवाई सुरू होईल आणि त्यामुळं भविष्यामध्ये असे प्रकार होणार नाहीत याचीसुद्धा दखल आपण घेतली पाहिजेत. यासाठी आपल्याला जर न्याय मागायचा असेल तर न्याय मागण्याच्या कायदे प्रक्रिया संविधानात दिलेल्या आहेत, भारताच्या कायद्याने दिलेल्या आहेत आणि त्याच्या बाहेर जर जाऊन आपण न्याय मागत असू किंवा एखादा न्याय मागण्याचा हत्यार जर उपसत असू तर त्यामुळे भारतामध्ये अनागोंदी, राजकीय अनारकी निर्माण होण्याचा सुद्धा धोका आहे आणि असा प्रकार होऊ नये <clears throat> याची दखल घेण्याचं काम प्रत्येक भारतीय नागरिकाचं आहे. जसे मूलभूत अधिकार आपण उपभोगत आहोत, तसं मूलभूत कर्तव्यसुद्धा आपण पार पाडली पाहिजेत. तर आशा करूयात, आजच मान्यतासुद्धा मिळालेली आहे आणि तशी प्रोसिडिंग सुद्धा सुरू होईल. यानंतर अशा अनुचित घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी सतर्क राहावं. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.